माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली Marathi Bhasha ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत Marathi Bhasha ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
खरं म्हणजे या निमित्ताने मराठी माणसांनी स्वतःच्या भाषेच्या एक प्रकारच्या प्रतिष्ठेचा किंबहुना आत्मप्रतिष्ठेचा विचार जरी केला तरी फार मोठी गोष्ट होईल. Marathi Bhasha ही ज्ञानभाषा करण्यासाठी जे जे काही पावलं उचलायला लागतील त्याला याच्यामुळे आपण उद्युक्त होऊ, त्याची आपल्याला मदत होईल आणि त्याच्यातून काही चांगलं काही घडेल अशी आशा करायला भरपूर जागा आहे. ती समिती नेमण्याच्या आधीच माझ्या लक्षात असं आलेलं होतं की हे आपल्याला करणं शक्य आहे. एक कुलकर्णी नावाचे अधिकारी होते आपल्या राज्य सरकारमध्ये, त्यांनी केंद्र सरकारला पाठवलेलं पत्र असं होतं की बुवा हे काय निकष आहेत, अभिजात भाषेच्या संबंधाचे निकष काय, तर त्याचं उत्तर त्यांनी पाठवलं होतं केंद्र सरकारने आणि त्याच्या प्रती साहित्य संस्कृती मंडळांच्या सदस्यांना पाठवलेलं होतं. तर तशी मला ती मिळालेली होती. ती वाचल्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की आपली भाषा ही हे करू शकते, ह्या अटींवर अतिशय उत्तम टिकू शकते, त्या सगळ्या फुलफिल करू शकते ती. तर म्हणून मग मी शेवटी लिहिणार कादंबरी लिहिणारा माणूस आहे. मी वाचलेलं होतं, तर मी हरी नरके माझे मित्र, तेही सदस्य होते, तर त्यांना एक फोन केला मी, म्हटलं असं असं आहे. तर त्यांनी ते वाचलं पुन्हा आणि त्यांनी लेख लिहिला लोकराज्यामध्ये. मग संबंधित अधिकारी, मुख्यमंत्री त्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण होते, या सगळ्यांचं हे आलं की आपण समिती नेमूया, तयार करूया. तर ज्या वेळेला ते मलाच अध्यक्ष म्हणून त्यांनी व्हा असं सांगितलं, ते जरा मला कठीण वाटलं. कारण अध्यक्ष व्हायचं तर काम करायला पाहिजे, काम करायचं तर माझी कामं बाजूला ठेवली पाहिजेत. 2 वर्ष मी ती पूर्ण बाजूला ठेवून याच्या संबंधाने आपल्या पूर्वसुरींनी काय केलेलं आहे, काय लिहिलेलं आहे, हे वाचलं, आधी वाचलेलं होतं ते पुन्हा वाचलं, त्याची संगती लावली आणि माझ्याबरोबर जी समिती होती त्या लोकांनी फार चांगलं काम केलं. विशेषतः सरकारी अधिकाऱ्यांच्या संबंधी आपला एक नकाराचा सूर असतो, पण माझा अनुभव त्याच्या अगदी उलटा होता. जे सरकारी अधिकारी त्या समितीचे सदस्य होते त्यांनी अतिशय उत्तम सहकार्य त्याच्यामध्ये केलं. की महाराष्ट्रामध्ये फक्त ज्ञानी लोकांनी एकत्र येऊन भाषेच्या समृद्धीच्या दृष्टीने, मराठी भाषेला ज्ञान भाषा होण्याच्या दृष्टीने वेगवेगळ्या प्रकारची संस्थात्मक उभारणी करून ती सतत चालती राहील याची दक्षता घेतली.